साताऱ्यातील गोळीबार प्रकरणी मुख्य सूत्रधार धीरज शेळकेला मुंबईमधून अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. साताऱ्यात झालेल्या गोळीबार प्रकरणाच्या कटात सहभागी असलेला मुख्य सूत्रधार आणि जकातवाडीतील नामचीन गुंड धीरज शेळकेला स्थानिक गुन्हे शाखेने काल मुंबई येथून ताब्यात घेतले. त्याला सोबत घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पथक साताऱ्याकडे रवाना झाले. अमर पवार (वय वर्ष 21, राहणार मुळा चौढा परिसर, सातारा), श्रेयस भोसले (वय वर्ष 21, राहणार तामजाईनगर, सातारा) हे दोघेही काही दिवसापूर्वी दुपारी मेढ्याहून साताऱ्याकडे येत होते. यावेळी संशयितांनी अमर आणि श्रेयसवर गोळीबार केला. यात अमर याच्या पायाच्या पोटरीला गोळी लागली तर श्रेयसच्या कमरेला गोळी चाटून गेली होती. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास करून अवघ्या काही तासात तुषार प्रल्हाद धोत्रे (वय वर्ष 28, राहणार मंगळवार पेठ, सातारा) याला अटक केली. त्याच्या माहितीनुसार या कटामध्ये मुख्य आरोपी धीरज शेळके (राहणार जकातवाडी, तालुका सातारा) असल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांनी शेळके याच्यावर गुन्हा दाखल केला. मात्र तो आढळून येत नव्हता. सातारा तालुका पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेची पथके त्याचा शोध घेत होती. तो मुंबई येथे असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाल्यानंतर एक पथक मुंबई येथे गेले. तेथे मुंबई पोलिसांच्या मदतीने सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धीरज शेळकेला ताब्यात घेतले. दरम्यान शुक्रवारी रात्री त्याचे साताऱ्यातील बंद घर अज्ञातांनी पेटवण्याचा प्रयत्न केला होता. दरवाजावर रॉकेलचे पेटते गोळे टाकल्याने आग लागली. हा प्रकार काही नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. संशयित धीरज शेळके याचे आई वडील 4 दिवसांपासून गायब आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.